तर मंदिरात ना आता एखादं चप्पल गेले तर ते काका काय म्हटलं माहिती काय, अहो आमचं घेऊन गेलाय तुमचं तर ठेवायचं, म्हणजे ते तर घालून जातो. तर असा विषय झालाय.
परवा दिवशी काय झालं तिने की नाही.
तर यशोदांची हवा किती चेक करूया. तर कसं काय भावानो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यात पहिला सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता आपण चाललो स्टुडिओवरती. तिथनं मग म्हणजे स्टुडिओला जायच्या आधी पहिला अमोलकडे जाणार आहे, म्हणजे मित्राकडे, ते टेलरचं त्यांचं दुकान आहे, काय विषय नाही. आणि त्याच्यामध्ये मला पॅन्ट माझी हे करायची आहे, आपलं टाचाय जराशी दोन्ही पण जरा उसवल्या. तिथनं मग जाणार स्टुडिओवरती. स्टुडिओवरती एक 2-3 फोटो एडिट करायचे आहेत मला आणि एक रील एडिट करायचे आहे. ते करून मला युट्यूबचा ब्लॉग एडिट जरासा राहिला आहे, अर्धा काल केलाय आणि झोपलो डायरेक्ट, म्हणजे मोबाईल असाच ठेवलेला आणि डायरेक्ट एडिट करता करता झोपलो. तर अर्धा राहिला फक्त, अर्धा एडिट करून लगेच पोस्ट करणार आहे युट्यूबवरचा ब्लॉग. आणि इंस्टावरती मिनी ब्लॉग पण करतो मी, ते पण मला पोस्ट करायचं जाऊन लगेच. तर भावांनो व्हिडिओ शेवट पण बघा. चला, सगळ्यात पहिला आपल्याला लागणारी गोष्ट म्हणजे चार्जिंग घेऊया पहिला, आणि ह्याच्याशिवाय आपलं काही काम चालत नाही. कारण युट्यूब चालू केल्यापासून चार्जिंग एवढं उचल आलंय की नाही तर काय सांगायलाच नको. म्हणून मी हे चार्जर आता ठेवायला सोबत, कुठं पण गेले की घेऊनच जायचं, सुट्टी द्यायची. तर ही एक पॅन्ट आहे, ही जी उसवल्या जराशी कडनं ती शिवाय. तर बॅगी पॅन्ट कोण कोण घालते मला कमेंट करून नक्की सांगा एकदा. मी पण घालत होतो, पण आता मला बॅगी पॅन्ट घालायला लय आवडत्या, त्याच्यामुळे मी बॅगीशिवाय आता कुठली वापरत नाही, सगळ्या बॅगीच घालतोय. म्हणजे एकदम असं कसं फ्री वाटतंय घातल्यावर, असं पूर्ण पॅन्ट फिटिंग बिटिंग पहिला घालत होते, आता आवडत नाही म्हणून मी बॅगीच घालवलो, ट्राय करलोय. काय राहिलं, हां मेन गोष्ट आहे गॉगलशिवाय आपल्याला असं म्हणजे बाहेर निघून वाटत नाही पहिला, कारण धूळ पण जात्या. आणि जरा चला तर जातो आता म्हणजे स्टुडिओवर जायचं आहे, वेळ पण झाला, असं वेळ नाही आहे सोडा, काय विषय नाही, टायमिंगमध्ये आहे. 10 वाजायचे अजून, 10ला बरोबर मी स्टुडिओ ओपन करतोय. तर आता जातो स्टुडिओमध्ये, चला बघूया आता स्टुडिओवरती काय विषय. तर गाडी धुतली सकाळ सकाळी, आता गाडी घेऊन जाणार डायरेक्ट स्टुडिओवरती. कधी येणार? शाळेला चाललाय?
हो.
कधी येणार आहे?
5ला.
5 वाजता? 5 वाजता आल्यावर खेळूया.
चालते.
हे गंध बघ कसं लावलंय बंड्या. काय काय हे काय आहे डब्यातच? अरे चला जाऊ काय खेळायचं की संध्याकाळी या की लवकर.
किती वाजता? हो काका, अभ्यास करतो आम्ही.
शाळा बुडवाच, शाळा बुडवा.
आणि मार खावा उद्या. उद्या मार खावा, छडे खावा, छडे छड्या.
मार कशाला खायला लागते, मार कशाला खायला लागते? शाळा बुडवाच. शाळा काय करणार आहे शाळेतून?
उद्या छडा.
काल कितीला सपवला डाव?
घरला 12 वाजता केली.
12 वाजता सपवला. आज आज खेळा हो, काय खायला भाई
नाडी खायला नाडी.
हे जाऊ का रे? अमोलचं घर आमच्यापासून जवळच आहे. बघूया अजून उठला नाही, ह्यो 100% उठला नाही. बघूया आता उठला की नाही ते.
दिवस दिवस उजडला अमोलचा. आंघोळ केलायस? अरे लवकर उठलास आता.
मग अरे जिमला जाऊन आलो मी सकाळी.
तर वहिनी कोल्हापूरला गेल्यात. जर ब्लॉग बघत असेल तर लाईक कराय, कारण अमोल उठलाय लवकर.
तुझ्यासारखं नाही, त्यासारखं सकाळी निवांत उठून मी जिमला जाऊन येतो.
अमोल आणि सकाळी काल काय म्हणलास, कॉल कर.
जिमला जाऊन आलो सकाळी, माहिती आहे तुला? मग मी तुला फोन केला, उचललास का तू माझा फोन?
तर काल जिमला कधी संध्याकाळी गेलतास?
सकाळी गेलो तुम्ही.
हा केलतास सकाळी.
तुला जिमला बोलावलं तुम्ही.
होय ना, छान. हे असले यायच नाही तू सांगत जा.
याच नसलं तर सांगत जा रे सर, उगाच कशाला फोन उचलत नाही.
अंगाला बंड्या लाईट लावतो त्याची माशाची. मोठी झाली ती मासा. यो कसा लय मोठा.
तिथे किल्ला बघ की, किल्ला बांधला.
कुठले माशानं अमोलनं पाक. तर इथनं आम्ही चाललोय गणपती बाप्पांच्या पाया पडायला, ते म्हणजे सांगलीकर मळ्यात. मिरजेत तरी गणपती मंदिर 5+ आहेत, 5च्या वर आहेत. तर आम्ही इथंच जवळ चाललो, इथंच आहे जवळ, काय विषय नाही, 5 मिनिटामध्ये पोहोचतोय. तर चला गणपती बाप्पा मोरया म्हणा आणि व्हिडिओ बघा. चला. तर ह्यो सांगलीकर मळा आहे आणि हे मंदिर आहे गणपतीचं. जवळ आहे, तुम्हाला म्हटलं 5 मिनिटात पोहोचतोय. तर बघूयात चला. आतमध्ये व्हिडिओ तर अलाउड नाही आहे, तरी पण घ्यायचं. तर हेच ते मंदिर आहे, पटवर्धन सरकारने बांधलेलं गणपती मंदिर आणि मिरजेतलं सगळ्यात मोठं गणपती मंदिर आहे हे. बरोबर ना रे सोन्या? हां. आतमध्ये व्हिडिओ तर अलाउड नाही, तरी पण बघूया, घेतलो तर घेतो, काही विषय नाही, कोण जर ओरडलं नाही तर. शेवटी आतमध्ये व्हिडिओ का घेता येणार नाही, कारण तिथं पोलीस बसल्यात. तरी पण तुम्हाला इथं बाहेर दाखवतो. तर ह्याच्या मागे एक विहीर आहे जी की लई जुनी आहे, ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमधनं. म्हणजे मी लहानपणापासून बघतोय ही विहीर. अरे पाणी वाढले की, लहानपणापासून विहीर बघतोय मी. मासे ह्याच्यामध्ये लय आहेत. तर ह्याच्यामध्ये मासे बघू शकता तुम्ही, मासे बघा भरल्यात, ढिगाणं भरल्यात मासं. तर लय जुनी विहीर आहे ही, लय म्हणजे लय जुनी. आणि इथे कासव पण आहे, कासव नशीबवाल्यानं दिसतो असं काहीतरी म्हणतात. इथं इथं कुठं आहे? हा हो तिथं आहे बघा कासव. तर ह्याच्यात कमान दिसायला, अशाच खाली 3 कमान आहेत, 1 2 आणि 3. म्हणजे किती खोल असणार आहे बघा ह्यात. लय म्हणजे लय खोल आहे, असे आत लय खोल असणार आहे. म्हणजे 3 कमान आहेत म्हणजे बघा की किती काय काय असणार आहे. आणि पाणी आत्ता मी पहिल्यांदा बघितलं हे पाणी एवढ्या वर आलेलं, नाहीतर खालीच असते पाणी. होय, लय म्हणजे लय जुनं मंदिर आहे आपल्या सांगलीत मिरजेतलं.
हसलेच का रे? नंदी. तर व्हिडिओ इथं स्टॉप करतो, नाहीतर ओरडतील. तर इथं अष्टिंगंद असते. प्रसाद कधी असतो रे इथं? गणेश जयंतीला प्रसाद असतो इथे. तर मंदिरात ना आता एखादं चप्पल गेले, तर ते काका काय म्हणतात माहिती काय, अहो आमचं घेऊन गेलाय, तुमचं तर ठेवायचं, म्हणजे ते तर घालून जातो. तर असा विषय झालाय. मी म्हणलं पनवती गेली जाऊ सोडा. पाया पडून झाले सगळं. आता डायरेक्ट स्टुडिओवरती चाललोय. स्टुडिओवर जाऊन अजून जरासं काम आहे, चला. तर 5 मिनिटांमध्ये आलेलो आहे स्टुडिओमध्ये. तर स्टुडिओतली सगळी कामं झाल्यात आणि एवढा वैताग आला की एडिटिंग करून करून आणि मोबाईल बघून बघून डायरेक्ट घरला चाललोय. घरला जाऊन जरासा आराम करतो आणि एडिटिंग अजून मला रील पण एक एडिट करायचा आहे. तर चला घरला जाऊया आता.
परवा दिवशी काय झालं, तिने की नाही तिथं कोणते भरून देतो, भरून द्यायची गोष्टी बोलत जाऊ नका म्हटलं आम्हाला.
कारण गुरुकडे पैसे ढीग आहेत, पैसे ढीग आहेत गुरुकडे.
पैसे दे काय, पैसे की बात मत कर, इसमें तेरा घर चला जाएगा.
पैसे की बात मत कर, इसमें तेरे घर चले जाएंगे. तर आलो आता घरला. 5 मिनिटं म्हणता म्हणता अर्धा तास झाला, कारण मित्रापाशी थांबलेलो जरा बाबा काय काय बोलते ते. पॅन्ट पण अजून शिवला नाही. तर डायरेक्ट घरला आलो बाबा. नंतर संध्याकाळी शिव म्हटलं तर जातो जेवतो. तर आता जेवतो, झोपतो, जरा आराम करतो. दुपारचं आपलं तेच काम असतं, काय विषय नाही. एडिटिंग करून झोपणार आता. तर भेटूया आता डायरेक्ट 4ला. आत्ता झोपून उठलोय, म्हणजे आज काय झोपलोच नाही मी, कारण एडिटिंगच करत होतो. आपलं मोबाईलमध्ये फोटो एडिट केलो आणि व्हिडिओ जरा सिनेमॅटिक होता ते एडिट केलो, तर झाले. आणि आता चहा पिणार. आज काय चहा मी बनवणार नाही, कारण चहा बनवलेलं काल पूर्ण कडू झालता सगळा. त्यात साखर जास्त पडलेली, पाणी जास्त झालं आणि पावडर पण जास्त पडलेली, असं विषय झालता. मग काल परत चहा बनवावा लागला. तर आज काय चहा बनवणार नाही, मम्मी बनवला चहा. चहा पिणार आणि परत स्टुडिओवर जायचं आपल्याला. तर चला. हा चहा ह्यो क्वालिटी आपण काय बोललेला चहा जरा वेगळाच होता. ह्यो चहा क्वालिटी काय विषय नाही. ए गबस गबस गबस,
अरे नेट निघाल नाही रे, चप्पल त्यात घुसायला ह्या करायला लागला देऊ.
काय घुसवलायस? हा त्या चपलात हे घुसवलायस त्यात दादा लात घाल.
एलियन झालीस काय?
<laughs>
बुवा, दोन बेस दोन टप पिली नाही ते चालू करायचं अजून.
अंदा किती बघूया.
आता लाईटा लावणार आहे, लाईटा लाईटा लावणार आहे.
काय सांगायलास खोटं? अंदाज ते बघा चालू करा. पण ताटले टाक आता, ते पण ताटले. ते बोर्ड दाखव जरा तुझा, ऋतिक रोशन बोर्ड आहे आता.
ए, चिमटा घे जरा, चिमटा घे चिमटा.
अरे चिमटा घे की जरा.
ए भाऊ, ते चिमटा घे जरा.
ऋतिक रोशन.
अरे चिमटा दे ना तू.
स्टुडिओ बंद केलाय, आता मी चाललोय वडापाव खायला. तर कालचा प्लॅन आता ठरलाय, म्हणजे आता सांगणार आहे सोन्या वडापाव. आणि सोन्याचे इथं खाते 200 रुपये खाते पेंडिंग ठेवलाय आणि एक 20 रुपये वाटणार, म्हणजे 220 रुपये होणार आहे. आणि वडापाव असलं क्वालिटी करतात की नाही, शेवट करतात, म्हणजे आपल्या काकाचाच गाडा आहे. चला तर वडापाव खाऊया. तर आजचा स्काय असला भारी झाला की नाही, शेवट झाला शेवट. असा स्काय पडला की लय भारी वाटते जरा. तर ह्योच वडापावचा गाडा आहे काकांचा आणि क्वालिटी वडापाव मिळतो इथं. आज वडापाव मी तळणार आहे. वडापाव बनवा शिको रे. आणि रेसिपी आता लोकांना सांगणार आहे सगळी. आणि इथं पुढेच गाडा टाकणार आहे.
तू कसं काय काढला एकाला?
गाडी पंचर झाल्यात आणि मी आलोय युवराजदाकडे. पंचर लय क्वालिटी करतात, 1 मिनिटात काढतात. आता कसं सोन्याचं पंचर. हा
सकाळी काढलेलं.
काकांची गाडी आहे ही. काय ना सकाळी काढलेली की काकांचीच गाडी.
आतलं टायर कट आहे.
प्रॉपर पंचर काढायला कसं तुम्हाला दाखवतो, पुढे दुकान टाका. <laughs> अरे टुबलेस आहे,
इंग्लिश नाही, टायर ट्यूब आहे.
टायर ट्यूब आहे काय? अहो टुबलेस म्हणला की टायर ट्यूबलेस आहे, टायर ट्यूब आहे.
टायर ट्यूब.
तर यशोदांची हवा किती चेक करूया. <laughs> अरे इतनी म्हणाले रे, छातीतला हवा चेक करूया किती आहे ते बघाले. तू का तुला काय वाटलं? <laughs> काय रे बाबा. तर पंचर आज झाले, हवा आवाज आला आहेत ना, आवाज आला आता. तर आता मशीन ते आल्यामुळे जरा बरं झालंय, नाही तर पहिला हाताने करायला लागायचं. टायर में कुछ तो घुसे थोड़ा सा, वो दिख नहीं रहा, तो अभी चेक कर रहे हैं युवराज दा. तर शेवटी बाहेर निघाला विषय. तर हे घुसलं होतं आतमध्ये, काय होय, तर ही बारीक तार आहे ती घुसली होती. तर टोटल सगळं शूट झालंय आता, म्हणजे वडापाव कोण झालंय. तर घरला चाललोय डायरेक्ट, घरला जाऊन डबा डबा टिंगडिंग खेळणार. तर चला बघूया. तर आज काय आमच्या गल्लीतली पोर नाही आहेत खेळण्यासाठी, कारण तिकडे कुठं तर गेल्यात ते सगळेजण, काय ते कार्यक्रम आहे तर सगळेजण तिकडे गेल्यात. तर आता जेवलोय, आराम करणार, डायरेक्ट झोपून टाकणार आहे व्हिडिओ एडिट करून. तर भावाने व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि एक काम करा जाता तर भावाने सबस्क्राईब तेवढं करा. चला.